नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचे 5 गणित पाहणार आहोत. जर मित्रांनो तुमचा अभ्यास झाला असेल आणि जर तुम्हाला पोस्ट जर हवी असेल तर या 5 पैकी 3 प्रश्न तुम्ही सोडून दाखवा. त्यामुळे ज्यावेळेस मी प्रश्न वाचेल त्यावेळेस मित्रांनो प्रश्न वाचणं झाल्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुमच्या स्वतःच्या इमानदारीने तुम्हाला 5 पैकी किती गुण मिळतात किंवा 5 पैकी किती प्रश्न तुमचे बरोबर येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, स्वतःशी प्रामाणिक जर राहिलं तर पोस्ट आपल्यालाच मिळणार आहे. त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यास करते वेळेस कधीसुद्धा स्वतःशी प्रामाणिक राहा. किती चुकले तुमचे, किती बरोबर आले, मित्रांनो या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि अभ्यासाशी प्रामाणिक राहा, पोस्टही तुम्हाला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकूण 5 चॅलेंजिंग प्रश्न पाहणार आहोत. ही चॅलेंजिंग स्वीकारायला स्वीकारा आणि मित्रांनो या ठिकाणी या 5 पैकी तुमचे 3 गुण बरोबर येतात का किंवा 5 पैकी तुमचे 3 प्रश्न बरोबर येतात का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे सर्व प्रश्न चॅलेंजिंग प्रश्न आहेत आणि अतिशय महत्त्वाचे तुम्हाला मेरिट ठरवणारे प्रश्न आहेत, त्यामुळे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलच्या खाली काळ्या अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याला टच करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस हे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर तो व्हिडिओ पाहू शकाल. तर चला मित्रांनो, आजचं चॅलेंज तुम्ही स्वीकारला असेल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर पहा मित्रांनो, आपल्या चॅलेंजिंग प्रश्नापैकी 1 नंबरचा प्रश्न आपल्याला काय विचारायला आहे पहा. तर पहा, चॅलेंजिंग आपला पहिला प्रश्न आहे, चॅलेंजिंग केलेले आहे मित्रांनो आणि तुम्हाला या 5 पैकी 3 गुण आणून दाखवायचे. जर तुमचे 3 गुण जर येत असाल तर खरोखर तुम्ही खूप अभ्यास केला आहे किंवा तुम्ही खूप हुशार आहात. 1 नंबरचा प्रश्न पहा, एका परीक्षेत राहुलला पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा 8 गुण जास्त मिळाले व पवनला 14 गुण कमी मिळाले, त्या गुणातील फरक 11% असेल तर ती परीक्षा एकूण किती गुणाची होती? अशा स्वरूपाचा प्रश्न. 4 ऑप्शन तुमच्या समोर आहे. व्हिडिओ स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आता आशा करतो तुम्ही व्हिडिओ स्टॉप केला असेल आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. तर आता मी या ठिकाणी तुम्हाला 1 गुण येतो का या ठिकाणी पहा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हणले, एका परीक्षेमध्ये राहुलला पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापैकी त्याला किती 8 गुण त्याला जास्त मिळाले व पवनला 14 गुण कमी मिळाले. याचाच अर्थ राहुलला 8 गुण जास्त मिळाले व पवनला 14 गुण कमी मिळाले. पवनला काय 14 गुण कमी मिळाले. याचा अर्थ दोघांमध्ये जर आपण या ठिकाणी जर फरक जर पाहिला तर किती येणार दोघांच्या मार्कामध्ये फरक, कारण की याच्यामध्ये 8 गुण जास्त पडत आणि याला 14 गुण कमी मिळते. याचा अर्थ दोघांच्या गुणामध्ये जो काही फरक पडणार आहे तो आहे 22चा पडणार आहे. कितीचा मित्रांनो, 22चा फरक पडणार आहे. मग या ठिकाणी काय दिले, गुणामधील जो काही फरक 11% दिले, म्हणजे 22 बरोबर 11, 22 बरोबर 11%, 22 बरोबर 11%, तर 100% बरोबर किती, 100% बरोबर किती. मग याचा करायचा मित्रांनो आपल्याला तिरपा गुणाकार, म्हणून काय करायचं, 22 गुणाकारामध्ये 100 गुणाकारामध्ये 100 आणि भागाकारामध्ये मित्रांनो 11.
आता 11ने 22 आणि 100पैकी कोणत्या संख्येला भाग जाईल? तर 11 1 11, 11 दोन्ही मित्रांनो 22, 11 दोन्ही 22 आणि 2 गुणाकारामध्ये जर 100 जर केलं तर मित्रांनो येते 2 1 2 आणि हे 2 0, म्हणजे बे 1 बे आणि हे 2 0. याचाच अर्थ ती परीक्षा एकूण 200 गुणाची होती. तर आशा करतो मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला व्यवस्थितरित्या जमलेलं असेल. जर तुम्ही 200 आन्सर लिहिलं असेल तर मित्रांनो हे तुमचं योग्य आन्सर असणार आहे. म्हणजे एका परीक्षेमध्ये राहुलला पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापैकी त्याला 8 गुण जास्त मिळाले व पवनला 14 गुण कमी मिळाले. त्या दोघांच्या गुणातील फरक पहा, दोघांच्या गुणातील फरक दिलेले, दोघांच्या गुणातील फरक हा 11% असेल तर ती परीक्षा एकूण किती गुणाची होती? तर ती परीक्षा एकूण 200 गुणाची होती. चॅलेंजिंग प्रश्न होता, महत्त्वाचा प्रश्न होता. तुम्हाला आशा करतो हा प्रश्न समजला असेल. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2. तर याचं उत्तर तुम्हाला व्यवस्थितरित्या आलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 2 नंबरचा प्रश्न पहा. 2 नंबरचा प्रश्न तुम्हाला काय विचारलेला होता? तर पहा, एक कार व रेल्वे यांच्या वेगाचे गुणोत्तर. पहा, एक कार व एक रेल्वे यांचे प्रमाण, वेगाचे गुणोत्तर किंवा प्रमाण 12 जसे 19 असून रेल्वेचा ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा 35 किलोमीटरने जास्त आहे. तर 8 तासामध्ये ती रेल्वे किती प्रवास करेल? महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओ स्टॉप करा, चॅलेंजिंग प्रश्न आहे. मी पहिलंच तुम्हाला काय म्हणलं होतं, चॅलेंज स्वीकारा शिकायला. आणि यापैकी खरोखर मी सांगतो मित्रांनो, ह्या प्रश्नापैकी जर तुमचे 5 पैकी जर तुमचे 3 प्रश्न जर बरोबर येत असतील तर वर्दी ही तुमचीच असणार आहे, वर्दी ही तुमचीच असणार आहे. तर पहा या ठिकाणी आता एक रेल्वे आहे आणि एक कार आहे. एक रेल्वे आहे मित्रांनो, एक रेल्वे आणि एक काय मित्रांनो कार आहे. या ठिकाणी काय दिले पहा, एक रेल्वे आणि एक कार दिले. ही कार आणि या ठिकाणी पहा रेल्वे, ठीक आहे, ही रेल्वे यांचे गुणोत्तर पहा, यांचे जे काही प्रमाण आहे याचं आहे 12, म्हणजे कारचं आहे 12 आणि रेल्वेचं किती आहे 19. आता काय म्हणले पहा पुढं, रेल्वेचा ताशी वेग किती आहे मित्रांनो, 35 किलोमीटरने जास्त आहे. रेल्वेचा ताशी वेग 35 किलोमीटरने जास्त आहे. याचा अर्थ या दोघांच्या वेगाचे जे काही गुणोत्तर दिले याच्यामध्ये फरक कितीचा आहे, 12 आणि 19 मध्ये कितीचा फरक आहे, 7चा फरक आहे. 7चा फरक आहे म्हणजे 7चा फरक म्हणजेच मित्रांनो 7 जसे 35, 7 जसे 35. मग आपल्याला काय विचारलंय तर 19 जसे किती, मग 19 जसे किती, कारण की रेल्वेचा वेग 19 दिलेले आहे, मग 19 जसे किती, मग काय करायचं याचा करायचा तिरपा गुणाकार, म्हणजे 35 गुणाकारामध्ये 19 गुणाकारामध्ये 19 आणि भागाकारामध्ये हे 7, म्हणजे 7 1 7, 7 5 35 आणि 19 पाचा 19 पाचा 95, 19 पाचा 95. याचाच अर्थ ती रेल्वे एकूण 95 किलोमीटर असणार आहे आणि एकूण काय मित्रांनो तिचा 8 तास या ठिकाणी प्रवास करते, म्हणजे एका तासामध्ये ती 95 किलोमीटर जाते. तर 8 तासामध्ये किती जाणार आहे, तर या ठिकाणी आपण 8न गुणून घेऊयात. 8न गुणल्याच्या नंतर 8 पंचे 40, 40ला 0, हातच्या आलं 4, परत 8 9 72, 8 45, 8 सुकुम 72, 8 1 8, 16 24, 8 32, 8 45, 8 सुकुम 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 72 आणि 4 किती झाले मित्रांनो 76, 72 आणि 4 किती झाली 76, म्हणजेच 760 किलोमीटर प्रवास या ठिकाणी रेल्वे करणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक किती आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4 दिलेले आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो हे सुद्धा व्यवस्थितरित्या तुम्हाला समजलं असेल. अशा स्वरूपाचे गणित जर तुमचे, मी पहिलंच तुम्हाला काय सांगितलं, चॅलेंजिंग प्रश्न आहेत, त्यामुळे अशा प्रश्नाचा सराव म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी वर्दी पक्ष तुमची असणार आहे. मग एक कार व एक रेल्वे यांच्या वेगाचे गुणोत्तर 12 जसे 19 असून रेल्वेचा ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा 35 किलोमीटरने जास्त आहे. तर 8 तासामध्ये ती रेल्वे किती प्रवास करेल? तर 8 तासामध्ये ती रेल्वे एकूण 760 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. अशा स्वरूपामध्ये हे गणित सोडवायचं होतं. तर आशा करतो हे गणित तुम्हाला समजलं असेल आणि तुम्ही याचं योग्य आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये दिलेलं असेल. 3 नंबरचा प्रश्न पहा. 3 नंबरचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्टॉप करायचा आणि तुम्ही सोडवा. फुलाचा हार तयार करताना 8, 10, 15 याप्रमाणे प्रत्येक फुलाच्या हारामध्ये फुले घालायची आहेत. मात्र प्रत्येक वेळी 8 फुले कमी पडतात, तर कमीत कमी फुले किती असतील? आता मित्रांनो हा कमीत कमी शब्द तुम्हाला या ठिकाणी एक हिंट देऊन जातो. कमीत कमी याचा अर्थ हे दिलेले काही तुम्हाला ज्या संख्या आहेत याचा आपल्याला काय काढायचा, नेहमी लसावी काढायचा असतो. नेहमी काय काढायचो, लसावी काढायचा असतो. मग याचा लसावी काढत असताना आपल्याला काय करायचं, 8, 10 आणि 15 याचा लसावी काढत असताना मोठी संख्या कोणती आहे, 15. मग 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 15 5 75 आणि 15 सक्की 90, 15 सक्की 90, 15 7 5 2 15 8 20 15 8 20 15 8 20 म्हणजे 120 याचा आला लसावी. आता का आला तर मित्रांनो पहा, तुम्ही म्हणाल सर मग 15 1 15 30 का नाही आला? तर लसावी म्हणजेच मित्रांनो दिलेले सर्व संख्येने त्या संख्येला भाग जाणं महत्त्वाचं असते. मग सर्वात मोठी संख्या कोणती आहे, 15. मग 15चा पाडा म्हणा, 15चा पाडा म्हणल्याच्या नंतर त्या कोणती 15च्या पाड्यामध्ये अशी संख्या आहे की जिला 8ने सुद्धा भाग जाईल, 10ने सुद्धा भाग जाईल. आता पहा 8ने भाग जाणारी 15च्या पाड्यामध्ये एक संख्या आहे ती म्हणजे 120. ठीक आहे, 120 म्हणजे याचा लसावी किती आला, 120. आता लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा हे जर तुम्हाला शिकायचं जर असेल तर मित्रांनो आपली जी काय बॅच आहे ही बॅच जॉईन करणं तुम्हाला गरजेचं असणार आहे. ही बॅच जॉईन केल्याच्या नंतर लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा हे डिटेलमध्ये मी तुम्हाला बॅचमध्ये सांगितलेले. त्यामुळे जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी 79 77 09 27 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. अतिशय महत्त्वाची बॅच असणार आहे. एकदा बॅच केल्याच्या नंतर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये कधी अडचण येणार नाही. तुम्हाला मेरिटपर्यंत घेऊन जाणार ही बॅच 100% असणार आहे. तर पहा यांचा जो काही लसावी आहे, लसावी किती आला मित्रांनो, 12. लसावी किती आला, 120 आला. लसावी किती आला, 120 आला. आता 120 आल्याच्या नंतर या ठिकाणी काय म्हणते पहा, एक फुलाचा हार तयार करताना 8, 10, 12 याप्रमाणे प्रत्येक फुलामध्ये हारामध्ये ते मित्रांनो या ठिकाणी फुलं घालायचे आहेत, मात्र प्रत्येक वेळी 8 फुले कमी पडतात. म्हणजेच याचा अर्थ 8 फुले कमी पडतात म्हणजे 120 मायनस 8 करा. 120 मायनस जर 8 जर केलं तर ते येते मित्रांनो 112, म्हणजेच एकूण 112 फुले असणार आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. पहा, फुलाचा हार तयार करताना 8, 10, 15 याप्रमाणे प्रत्येक फुलाच्या हारामध्ये फुले घालायचे आहेत, मात्र प्रत्येक वेळी 8 फुले कमी पडतात, तर कमीत कमी फुले किती असतील? तर कमीत कमी फुले 112 असणार आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो सर्व विद्यार्थ्याचं ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी मार्क घेऊन जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न पहा. मिनल सीतापेक्षा दुप्पट वयाची आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज 27 वर्षे असेल तर मिनलचे वय किती? महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. पहा, हा प्रश्न सोडवायचा कसा? मिनल सीतापेक्षा दुप्पट वयाचे आहे. कोण मोठे आहे मित्रांनो? मिनल ही सीतापेक्षा दुप्पट वयाची आहे. याचा अर्थ सीतापेक्षा दुप्पट वयाची म्हणजे सीता या ठिकाणी छोटी असणार. या ठिकाणी पहा, सीता ही झाली सीता आणि ही झाली मित्रांनो मिनल. मग काय म्हणते पहा, मिनलचं वय या ठिकाणी सीताच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजे सीताचं वय या ठिकाणी जर एक्स असेल तर मिनलचं वय किती असणार मित्रांनो? 3x असणार. या ठिकाणी काय म्हणलं पहा, मिनल सीतापेक्षा दुप्पट वयाची आहे. मिनल सीतापेक्षा म्हणजे सीताचं वय कमी आणि मिनलचं वय जास्त आहे. मग मिनल 3x आहे आणि सीता या ठिकाणी एक्स आहे. दोघींच्या वयाची जी काही बेरीज आहे ती काही 27 आहे. ती किती आहे? 27. तर आपल्याला मिनलचं वय काढायचं आहे. मिनलचं वय काढायचं म्हणजे 3x बरोबर किती असं आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग काय करूयात पहा, एक्स आणि 3x या ठिकाणी बेरीज दिलेली म्हणून याची बेरीज करूया. 3x आणि हा एक्स किती झाला मित्रांनो? 4x झाला. 3x आणि हा एक्स किती झाला? दुप्पट वयाचे, सॉरी दुप्पट वयाची म्हणते. हे काय म्हणते? दुप्पट वयाचे आहे. याचा अर्थ या ठिकाणी पहा मिनल आणि या ठिकाणी सीता, या ठिकाणी सीता काय म्हणले पहा, मिनल सीतापेक्षा दुप्पट वयाचे म्हणजे सीताचं वय जर एक्स असेल तर मिनलचं वय किती? 2x असणार. तिप्पट नाही, दुप्पट वयाची म्हणलेला. हे दुप्पट मी वाचलेलं नाही व्यवस्थित, तर दुप्पट वयाची म्हणजे मिनल ही सीतापेक्षा दुप्पट वयाची आहे. म्हणजे मिनलचं वय एक्स असेल तर सीताचं वय 2x असणार. त्या दोघांची वयाची बेरीज दिली, बेरीज दिली म्हणून या ठिकाणी बेरजेचं चिन्ह लिहा आणि या ठिकाणी 27 लिहा. आता वयवारी कशी करायची? वयवारीवर मित्रांनो आपल्या बॅचमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत शिकवलेले, त्यामुळे ही बॅच जॉईन करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं गणित कच्चं आहे आणि आपल्याला गणित परफेक्ट करायचं, ही बॅच अतिशय माफक दरामध्ये तुम्हाला दिलेली आहे. मग आता काय करायचं पहा, 2x आणि एक्स बरोबर किती झाला? 3x झाला. 3x झाल्याच्या नंतर बरोबर किती आहे मित्रांनो? 27. मग हे 3x काय आहेत मित्रांनो या ठिकाणी गुणाकारामध्ये आहेत. मग गुणाकारामध्ये इकडे गेल्याच्या नंतर ते भागाकारामध्ये जातील, म्हणजे 27 भागाकारामध्ये 3, मग 3 1 3, 3 9 किती झाला? 27. म्हणजे एक्सची किंमत किती आली मित्रांनो? एक्सची किंमत आली 9. मग आपल्याला कोणाचं वय काढायचं? मिनलचं वय काढायचं. तर मिनलचं वय किती आहे? 2x आहे, म्हणजे 2 आणि एक्सची किंमत किती आली? 9, म्हणजे 9 2 18.
याचा अर्थ मिनलचं वय किती असणार? 18 वर्ष. ऑप्शन कितीमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो जेवढ्या विद्यार्थ्यांनी हे गणित पाहिलं असेल तर तेवढ्या विद्यार्थ्याचं उत्तर आन्सर 8 18 आलेलं असेल, म्हणजे 18 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. 5 नंबरचा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न जो की थंबनेलवर लावलेला होता, महत्त्वाचा प्रश्न आहे. एका मंदिराला पायऱ्याच्या संख्येप्रमाणे फुले ठेवली व पायऱ्याच्या संख्येप्रमाणे म्हणजे याचा अर्थ तुम्हाला समजला का? पहिल्या पायरीवर एक फूल, दुसरी पायरी चढला 2 फुलं ठेवले, तिसरी पायरी चढला 3 फुलं ठेवले, चौथी पायरी चढला 4 फुलं ठेवले. अशाप्रमाणे जेवढ्या पायऱ्या आहेत तेवढ्या पायऱ्यावर त्या पायऱ्याच्या क्रमांकाप्रमाणे त्याने फुले ठेवली. मग असं करता करता काय झालं, त्याने शेवटी देवापर्यंत पोहोचला. देवाला त्याने किती 10 फुले वाहिली आणि परत त्याच्याकडे किती 5 फुले शिल्लक राहिली, 5 फुले शिल्लक राहिली. आणि त्या मंदिराला जर एकूण पायऱ्या 50 असतील तर त्याने एकूण सोबत किती फुले आणलेली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा आता लक्षात ठेवा, मंदिराला एकूण पायऱ्या किती आहेत मित्रांनो? 50 पायऱ्या मंदिराला आहेत. आणि काय केलं त्याने, पायऱ्याच्या संख्येप्रमाणे फुले ठेवलेले, याचा अर्थ 50 गुणाकारामध्ये 1 जर केलं आणि भागाकारामध्ये जर 2 जर केलं तर ते किती मित्रांनो, 5, याला 25चा भाग जाईल. मग 25 गुणाकारामध्ये जर 12 या ठिकाणी 51 जर केलं तर ते येते मित्रांनो 1275, 1275. आणि सोबत किती फुले राहिली त्याचे 10, आणि त्याच्याकडे फुले किती आहेत मित्रांनो 5, म्हणजे देवाला वाहिलेली 10 आणि त्याच्याकडे आहेत 5, म्हणजे एकूण 15 फुले झाली त्याची शिल्लक. मग आणि 1275 आणि हे 15 जर याची जर आपण जर बेरीज जर केली तर ती येते मित्रांनो 1290. 1290 म्हणजेच याचा अर्थ आपण आपल्यासोबत एकूण 1290 फुले घेतलेली होती. तर अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. आता 50 गुणाकारामध्ये 51 काय केलं, कारण की पहिल्या पायरीवर 1 फुल, दुसऱ्या पायरीवर 2 फुल, तिसऱ्या पायरीवर 3 फुल, म्हणजे आपण नैसर्गिक संख्येची बेरीज केलेली आहे. आता नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची, तर मित्रांनो आपल्या बॅचमध्ये नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची, समविषम संख्येची बेरीज कशी करायची मी तुम्हाला बॅचमध्ये सांगितलेले, त्यामुळे बॅच जॉईन करा आणि 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशा स्वरूपामध्ये हे गणित सोडवायचं होतं. तर मित्रांनो तुमचे 5 पैकी किती प्रश्न बरोबर आले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.